Induction rural. नमस्कार. ग्रामीण आरोग्य सेवांमध्ये समर्पितपणे काम करणाऱ्या माझ्या सर्व आशाताईंचं मनपूर्वक स्वागत. मागील व्हिडिओमध्ये आपण संवाद कौशल्यांविषयी माहिती घेतली होती. तुमचं उत्तम प्रतिसाद बघून खूप आनंदही झाला आणि त्यातीलच एका महत्त्वाच्या विषयावर आपण बोलणार आहोत आणि ते म्हणजे प्रभावी लेखन कौशल्य. आशा म्हणून काम करताना तुम्हाला अनेकदा विविध प्रकारचे लेखन करावे लागते. आरोग्य अधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार असो, बैठकांच्या नोंदी ठेवणं असो किंवा योजना आणि कार्यक्रमांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवणं असो, प्रभावी लेखन हे तुमच्या कामाचा एक महत्त्वाचा भाग आहे. चला तर मग आज आपण हे लेखन कौशल्य अधिक चांगल्या प्रकारे कशी आत्मसात करायची याबद्दल थोडंसं जाणून घेऊयात. पहिलं तर आपण लेखनाचं महत्त्व समजून घेऊयात. विचार करा, जर तुमची माहिती स्पष्ट आणि अचूक नसेल तर ती वाचणाऱ्यांपर्यंत योग्य प्रकारे पोहोचणारच नाही आणि त्यामुळं गैरसमज देखील होऊ शकतात आणि कामात अडचणी देखील येऊ शकतात. चांगलं लेखन तुम्हाला अधिकारी आणि इतर आरोग्य कर्मचाऱ्यांशी प्रभावीपणे संवाद साधायला मदत करतं. तुम्ही जे अहवाल आणि नोंदी ठेवता त्यावर तुमच्या कामाचं मूल्यमापन होतं आणि पुढील योजना आखता येतात. म्हणूनच तुमचं लेखन व्यवस्थित आणि माहितीपूर्ण असणं खूप गरजेचं आहे. आता पाहूयात प्रभावी पत्र आणि अर्ज लेखन. पत्र लिहिताना काही गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. सर्वात आधी तुम्ही ज्या व्यक्तीला पत्र लिहित आहात त्याचं नाव आणि पत्ता अचूक लिहा. पत्रात तारीख आणि विषय स्पष्टपणे नमूद करा. तुमची वाक्य लहान आणि सोपी असावीत. रोजच्या वापरातले आणि सगळ्यांना समजतील असे शब्द वापरा. उगाचच कठीण शब्द वापरू नका. तुम्ही नेमकं काय म्हणायचं आहे ते थेट आणि स्पष्टपणे सांगा. आता हे पत्र बघा, यात विषय स्पष्टपणे मांडला आहे. कोणाला पत्र लिहायचं आहे, विषय काय आहे आणि अडचणीचं कारण काय आहे हे स्पष्टपणे सांगितलं आहे. त्यामुळं हे पत्र अधिक प्रभावी ठरतं. पत्र लिहिताना तुमची बाजू मांडण्यासाठी उदाहरणं आणि आवश्यक असल्यास आकडेवारीचा वापर करा. प्रत्येक मुद्दा वेगळा आणि स्पष्टपणे मांडा आणि लक्षात ठेवा, तुम्ही तुमचं मत योग्य पद्धतीनं मांडा. फक्त छाप पाडण्यासाठी किंवा नकारात्मक दृष्टिकोन दाखवण्यासाठी लिहू नका. आणि काय टाळायचं तर गरज नसलेले शब्द अजिबात वापरू नका. अपूर्ण किंवा असंबंधित वाक्य लिहू नका आणि नकारात्मक शब्दांचा उपयोग शक्यतो टाळा. आता पाहूयात बैठक अहवाल लेखन. बैठकांमध्ये काय चर्चा झाली, काय निर्णय घेतले गेले याची नोंद ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. यासाठी बैठक अहवाल लिहिण्याची गरज असते.
अहवालात बैठकीची तारीख आणि वेळ, ठिकाण, बैठकीचं कारण, कोण कोण उपस्थित होते आणि कोण गैरहजर होते याची नोंद घ्या. बैठकीत जे महत्त्वाचे मुद्दे चर्चिले गेले आणि जे निर्णय घेण्यात आले ते स्पष्टपणे लिहा. आणि सर्वात महत्त्वाचं, बैठकीत ठरलेली कामं कोण करणार आहे, त्यांना कोणाची मदत लागणार आहे आणि ती कामं कधी पूर्ण व्हायला हवीत याची यादी नक्की तयार करा. सदस्यांच्या सह्या घ्यायला विसरू नका. हा अहवाल तुम्हाला पुढील कामांचा आढावा घेण्यास खूप मदत करतो. चांगल्या लेखनासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. सर्वात आधी तुमच्या मनात तुम्हाला काय लिहायचं आहे याबद्दल स्पष्टता हवी. पत्र कुणाला लिहायचं आहे आणि का लिहायचं आहे हे तुम्हाला नक्की माहीत असायला हवं. लिहिण्यापूर्वी थोडा वेळ विचार करा आणि आवश्यक माहिती एकत्र करा. एकदा लिहून झाल्यानंतर ते परत वाचा आणि काही चुका राहिल्या असतील तर त्या दुरुस्त करा. गरज वाटल्यास पत्र पुन्हा लिहा आणि नेहमी शांत आणि आत्मविश्वासाने लिहा. आशाताई, आजच्या व्हिडिओतून तुम्हाला प्रभावी लेखन कौशल्याबद्दल चांगली माहिती मिळाली असेल. लक्षात ठेवा, स्पष्ट आणि अचूक लेखन तुमच्या कामाला अधिक प्रभावी बनवेल आणि तुम्हाला इतरांशी चांगला संवाद साधायला मदत करेल. पुढील कोणत्या विषयावरती तुम्हाला मार्गदर्शन हवं आहे हे आम्हाला नक्की कळवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या HealthGuru IICARE या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.